नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि मला माहिती आहे की तुम्ही ह्या पॉडकास्टची खूप आतुरतेने वाट पाहत होतात, पण ॲक्च्युली बरंच झालं ना की काल मी नाही टाकलं पॉडकास्ट आणि काहीतरी वेगळं टाकलं, कारण का मला जो एक मेन इम्पॉर्टंट मुद्दा याच्यावरती आपल्याला बोलायचा आहे त्या मुद्द्यावरती बोलायला आज मिळालं आणि तो पॉईंट मला कवर करता येणार आहे. तर त्यामुळे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. I know तुम्हाला काल थोडं डिसअपॉइंटमेंट झालं असेल, पण तोही पॉडकास्ट खूप छान झालेला आहे. कालचा विकेंडचा वारसा जर तुम्ही अजून ऐकलं नसेल तर नक्की ऐका. तर चला मग जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजच्या मोस्ट अवेटेड पॉडकास्टला, झमुरे बजावताली. पॉडकास्टच्या सुरुवातीलाच मला आधी खाजुर्डीला एक वेल विशर म्हणून मेसेज द्यायचा आहे, कारण जे काही मी आजकाल बघते आहे आणि जे काही तिच्यामध्ये जे तिचा तिची अवस्था झालेली आहे ओव्हरऑल, ते पाहून मला अत्यंत वाईट वाटत आहे. डेफिनेटली तिच्या कर्माची ती आहे आणि ती ते डिझर्व करते, कारण का जर एखाद्या व्यक्तीला स्वतःसाठी काहीतरी वाटत असेल ना तर ती नक्कीच ते मिळवण्यासाठी किंवा ती गोष्ट अचीव करण्यासाठी प्रयत्न करते आणि ती काही तिच्यामध्ये क्षमताच नाही आहे. तिने आपली शग सगळी शस्त्र टाकलेली आहेत, फक्त नुसतं बाबू मला नाही यायचं, बाबू मला नाही यायचं, मला हे नाही करायचं, मी नाही येणार असं बोलून काही होत नाही. त्यासाठी जरा स्वतःची डिग्निटी मेंटेन करायला लागते, जी हिची उरलेलीच नाही आहे, तर मेंटेन करण्याचा तर काही प्रश्नच येत नाही. तर इन जनरलच मला एक स्त्री म्हणून हिच्या अवस्थेवरती, हिचा जो अवतार आहे त्या अवतारावरती अक्षरशः कीव येते. अरे काय आहे बाबा, शी, तुला ते वॉफल नाही माहिती की काय आहे विचारते तुला, वॉफल कधी खाल्लं नाही म्हणजे ही मुलगी इतकी म्हणजे फक्त फक्त आणि फक्त स्ट्रीट food आणि ते काहीतरी कचरा आणि ते कौवा बिर्याणी आणि बस ते थाळ्या थाल्या थाल्या थाली कुमार बरोबर राहून राहून ना हिची पार थाली वाजलेली आहे. काही राहिलं नाही आहे तिच्या आयुष्यामध्ये. एक यंग स्वतःला म्हणे नुसतं बोलल्याने काय होत नाही आहे. आमची खाजरडी आहे ना सुकुमारी आहे, पण सुकुमारीसारखं तिच्यामध्ये काय आहे ना, तिची देहबोली सुकुमारीसारखी आहे ना, तिचं वागणं सुकुमारीसारखं आहे ना, तिचं खाणं सुकुमारीसारखं आहे, काहीच नाही आहे. अरे गावातली बाई पण अशी राहत नसेल, तिला पण चार चांगल्या गोष्टी माहिती असतील, चार चांगल्या गोष्टी ती करत असेल, घालत असेल, तिच्या घरात तिची काहीतरी इज्जत असेल. जसं मी लास्ट टाईम म्हणाली की नुसतं हां छान करते ही, जेवण छान करते ही, नंबर वन आहे आणि ही खूपच सगळं सांभाळून घेते, हे म्हटलं म्हणजे तुम्हाला इज्जत दिली असं नाही होत.
असं बोलून बोलून तुमचा तोत्या काटला जातोय, कळतं का तुला? खाजुर्डे तुला बोलते मी, येडपट कुठची. ती अशी पूर्वीच्या पिक्चरमध्ये अशी स्टोरी असायची नाही का की दोन बहिणी असतात आणि एक एकदमच मॉडर्न असते, अल्ट्रा मॉडर्न असते आणि एक एकदमच चामटी असते, गावंढळ असते. ती ही आहे, ती ह्यांची स्टोरी आहे. पण ह्यांच्यामध्ये जी दुसरी जी मॉडर्न अल्ट्रा मॉडर्न बहीण आहे ना, ती पण उगाचच फक्त स्टाईल मारायलाच आहे. तिचं पण मला थोडंसं खोका रिकामीच वाटतो. काय तर म्हणे हे काय आहे दुजा, तर दुजा म्हणते हे वेफल आहे, वेफल. अगं बाई वेफल नाही ग, वॉफल म्हणतात त्याला. कसलं काय म्हणजे कहाँ से आते यार हे लोक. स्टाईल तर म्हणजे I am just like, I am just trying to, I am just this, I am just that. <laughs> स्वतःला काय समजते गे दुजा? फुकटचं ट्रोल होण्यासारखी कामं करू नको, नॉर्मल राहा जरा. हां, नॉर्मल माणसासारखी वाग. कुठली मोठी काय तू ऑस्ट्रेलिया काय कॅनडा काय यू एस रिटर्न नाही आहे, इथेच आहेस ना, इथल्या लोकांसारखीच वाग. का गाँगगाँगच्या दुनियेत प्रवेश केलाय तू? हां, काहीतरी विचित्रच वागायला लागली, काहीतरी विचित्रच बोलायला लागली. एवढं कशाला असं असं स्टाईल, आणि एवढं स्टाईल मारून मारते ते मारते, वरून त्याच्यात पण चुकीचंच बोलते. तुझी ती स्टाईल आहे ना, ती तुझ्या बहिणीला दाखवायलाच ठेव, ती खपवून घेईल तिला, तिच्यासाठी असं काहीतरी असेल भारी, वा माझी बहीण म्हणजे खरंच काय लाईफ आहे, काय लीड करते, त्याच्यातनं काहीतरी डोक्यात प्रकाश पडला तर पडला तिच्या, पण आम्हाला नको दाखवूस. कारण आमच्यासाठी, आमच्या ऑडियन्ससाठी हे जे तुमचं काही खाणं पिणं आणि रुटीन आहे ना दुजाचं, ते एकदम नॉर्मल आहे, कॉमन आहे आणि सगळे ह्याच्या खूप पुढे कधीच निघून गेलेले आहेत. तर त्याच्यामुळे तुमच्या त्या गाँगगाँगच्या दुनियेसाठी ते नवीन असेल, आमच्यासाठी नाही. सो जरा दुजा calm down, calm down, so take it easy baby. आणि ह्याने तर कुठलं माहिती नाही कुठलं सस्ता दुकान शोधून आणलं होतं आणि त्याच्यातनं काहीतरी घेऊन आला. शेवटी त्या दुजाला परत आपल्या एका वेल नोन चेनमधनं तिला ते मागवावं लागलं, म्हणजे तिने ऑर्डर केलं आणि ते परत ते लोकं खात होते. आणि एकच गोष्ट परत परत किती खातात हे लोकं, म्हणजे ऑलरेडी बरे भलेही ते दुसऱ्या कुठल्या तरी रेस्टॉरंटमधलं लोकल किंवा काय आता माहिती नाही, ते मी पहिल्यांदाच नाव ऐकलं, तिथून काय ते घेतलं होतं फोर स्टारमधनं, पण ते पण बर्गरच होता ना. आणि ते खाल्ल्यावरती तो बर्गर पेलल्यावरती आणि अजून एक बर्गर परत त्या वेल नोन चेनमधनं घेऊन आली, वेल नोन चेन्स ऑफ रेस्टॉरंटमधनं घेऊन आली आणि परत ते ते पण बर्गरच खात होता. म्हणजे हा एकच आयटम किती वेळा खातो. आणि जेव्हा ती खाजुर्डी कोल्ड्रिंक प्यायला गेली तेव्हा तिच्या अंगावर कसा वास्कन ओरडला. हां, काय समजतो रे स्वतःला? हलवून टाकेन नाही. इंगिंग इंगिंग इंगिंग. हेच मला आवडत नाही, हेच. काय ग तुझं जमीर, काय गोष्ट काय नावाची आहे की नाही आहे तुला? स्वतः एवढा खा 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 खातो, फुटेस तोवर खातो, सगळं तुंबवून ठेवेल इतकं खातो, तेव्हा कुठे जातं ह्याचं सगळं? हे नाही खायचं, हे नाही प्यायचं, चहा नाही प्यायचा, कोल्ड्रिंक नाही प्यायचं. अरे ते कोल्ड्रिंक पिलेलं परवडेल, पण तुझ्यासारखं खाणं परवडणार नाही. स्वतःकडे बघ, दुसऱ्यांना बोलतोय आणि तू काय? बरं केलंस तरी बरं केलंस, गपचूप प्यायलीस ते. त्याच्या नाकावर टिचून, त्या बोंड्या नाकावर टिच असं चेपून टाकते नाक. नंतर तिथे दुसरीकडे गेलेला महाराष्ट्र फूडमध्ये खायला, तर तिथे याला एवढे पण मॅनर्स नाही की ती तुझ्या फोनवर बोलते काहीतरी सांगून हे, तर घरातनं काय सांगून निघाले काय माहिती. त्या आईला बिचारीला ठेवलं घरी, काय सांगितलं पण नाही, आले. हिला तर ह्याला तर काय खाण्यापुढे काही दिसतच नाही, सगळंच विसरून जातो. तिला तरी आठवलं की नाही आपण आईला सांगितलं पाहिजे. ती फोनवर बोलते तर ह्याचं एवढं मोठमोठ्याने पचाड पचाड मोठमोठ्याने आवाज करणं आणि ते चालू. जरा दोन मिनटं थांब ना माणसा, काय शिस्त तुझ्या आईशीने काय शिकवली की नाही तुला? की फक्त स्वतःपुरतंच म्हणजे हा ना मस्त ना, म्हणजे आई कशी चांगली आहे आणि मम्म्या मम्म्या केलं म्हणजे गुणी बाळ, आणि दुसऱ्यांचं काय चाललंय काय नाही, हे सोशल मॅनर्सच नाही यायला, कसं वा वावरायचं व्यावहारिक जगामध्ये. हे काय आहे यांच्याकडे बघा किती, म्हणजे मी ना खरं हे बघूनच एकदम चक्रावून गेलो. अरे त्याच्यामध्ये चक्रावून जाण्यासारखं काय आहे? नाव काय आहे रेस्टॉरंटचं? महाराष्ट्र. म्हणजे तिथे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणातल्या वेगवेगळे जे स्पेशालिटी आहे ते सगळ्या गोष्टी मिळणार आहे. तुझ्यासारखं नाही आहे ते. काय कोकण रत्न हॉटेल नाही आहे की फक्त जिथे फक्त konkani च पदार्थ मिळतील, की ते कोल्हापुरी तडका नाही आहे की जिथे फक्त कोल्हापूरचेच पदार्थ मिळतील, तांबडा पांढराच मिळेल. नाही ना, महाराष्ट्राशी रिलेटेड आहे ना, जसं नाव आहे तसं थीम आहे. तुझ्यासारखं नाही आहे ते, तुझ्यासारख्याला नाही समजणार, कारण तुझ्या नावाचा आणि थीमचा काही संबंधच नाही आहे. तू बोलतोस एक, करतोस एक, सांगतोस एक, देतोस एक, तर त्याच्यामुळे ना तुझ्यासारख्याला ते समजणारच नाही. आणि मुळात तुझ्या नावावर काय आहेच नाही, तर त्याच्यामुळे तुला काय कळणार आहे की कुठली गोष्टीला काय नाव असल्यावरती कसं काय त्याला आपल्याला मेंटेन करायचं असतं किंवा कसं काय. त्या आहे त्या आईच्याच नावावरती रट्टोय आपला, ते पण कुठे काय चालते, ते पण डुबायच्या मागे. डूबा डूबा रहता हूँ चॅनल में तेरे, डूबा के रहूंगा चॅनल को तेरे. तर त्याच्यामुळे तिथे सगळे महाराष्ट्रातले विविध प्रकार मिळतात. कळलं का रे बंड्या? तर ते डोक्यावरचं जरा टोपलं काढ, म्हणजे घुसेल जरा डोक्यात. आणि मी सगळं मी हे सगळं फर्स्ट टाईम खातोय मी, हे फर्स्ट टाईम फर्स्ट टाईम. अरे आयुष्यात आहे ना तू सगळंच फर्स्ट टाईम करतोयस.
लास्ट टाईम काय केलं होतंस ते सांग मला. सगळं first time first time first time. हं, खाजरडीला पण प्रत्येक वेळेला असंच म्हणत असेल, ॲक्च्युली ना मी फर्स्ट टाईम करतोय, फर्स्ट टाईम करते. कळलं ना तुम्हाला मंडळी काय बोलते मी? अरे याचं फर्स्ट टाईम कधी अगेन अँड अगेन होणार आहे ते काय माहिती आता, काय माहिती, सगळंच फर्स्ट टाईम असते. देवा चुपच ना, चुप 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 दे नाही बोलतोय नुसता पचाड पचाड. आणि याला ना रिव्ह्यू द्यायला बाबा खाण्यापिण्याचं कधी बोलवू नका. तुम्हाला असा रिव्ह्यू द्यायला की समोरचा माणूस विचारात पडेल की नक्की हे चांगलं बोलतोय की वाईट बोलतोय, जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे, चांगली क्वालिटी आहे की खराब क्वालिटी आहे. काय तर म्हणे एकदम मस्त आहे चिकन, च्युई आहे. अरे च्युई कसं, चिकन असं सॉफ्ट असलं पाहिजे, टेंडर असलं पाहिजे, तोंडात टाकल्यावर मेल्ट होत आहे, असे रिव्ह्यू द्यायला पाहिजे. च्युई आहे, च्युई म्हणजे काय, रबड्या आहे का तुझ्यासारखं? शी काय बोलतो रे रबड्या, गबना काय पण बडबडत असतो. चुप चुप चुप, एकदम चुप, एकदम शडाप, नॉनसेन्स कुठचा, काय पण बडबडायचं. चुई आहे का चिंगम आहे ते चुई असायला? आणि हे सगळे ना कुठून आलं माहिती आहे ना, तेच तिच्याचकडनं. तीच एक मोठी कल्प्रिट आहे खिरखीर. ती एक त्या दिवशी काय ते पोळ्या केल्या, पुरणपोळ्या केल्या, त्या पुरणपोळ्यांना म्हणते मस्त एकदम कुरकुरीत खुसखुशीत झाल्यात. कुरकुरीत पुरणपोळ्या, अरे पुरणपोळ्या केल्या की भजी केली की खाकरा केलास कुरकुरीत व्हायला? काय बोलायचं बाबा, असले यांची ना शब्दसंपत्ती आहे ना, तोड नाही याला, तोड नाही, खतरनाक अलगच. गॉंग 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 गॉंगॉंगची डिक्शनरी तुम्हाला पाहिजे असेल तर त्वरित संपर्क साधावा अभागी खेळ यांच्याकडे. अभागीच आहे आणि खेळ, खेळ नवीन नाव ठेवलं आहे वैणाबाईंनी. हां, त्या दिवशी बघितलं नाही का, लिहिलं होतं ना, टॅग केलं होतं, खेळला आव्हान करत होत्या वैणाबाई की खेळ, यांचा खेळ करायचा आहे, मला मदत कर खेळ. अरे खेळ मांडला देवा, खेळ मांडला, अशी अवस्था झाली आहे त्यांची. त्यांच्याकडे कसली काय आव्हानं करते ग तू वैणाबाई, चुबस. आणि काय बोलते की पुरणपोळी ना कशी पण करा, त्रिकोणी चौकोनी. मला तर वाटतं ना जेव्हा माझ्या आईने ना तो व्हिडिओ कधी बघू पण नाही. माझी आई इतकी एक्सपर्ट आहे ना मंडळी पुरणपोळी करण्यामध्ये, अमेझिंग, म्हणजे तिचा हात कोणी धरू शकत नाही, एवढी जबरदस्त पुरणपोळ्या करते ती. आणि तिने ना हिचं बघितलं असतं ना, एक तर ते सारण भरतानाच ती दाखवत होती, की काय ते सारण म्हणजे टेक्निकली जशी ती आज कोणतरी पकडून आणलेली ना बाई, तसं असतं की जेवढा तुम्ही गोळा घेता त्या गोळ्यापेक्षा दुप्पट पुरणाचा गोळा घ्यायचा असतो. पिठाच्या गोळ्याच्या दुप्पट साईजचा पुरणाचा गोळा असला पाहिजे, तरच पुरणपोळीची मजा असते. ह्या बाईने काय केलं, एवढी मोठी चपाती लाटली आणि त्याच्यामध्ये एवढंसं पुरण असं पसरवून पसरवून घालत होती आणि म्हणते की कसं पण आता त्रिकोणी चौकोनी करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा, काय करायचंय पोटातच जाणार आहे ना, मग कशाला केलंस गं बाई, तेवढं पण नाहीच करायचं ना, ते पण नाही करायचं. पोळी लाटायची नॉर्मल चपाती आणि पुरण अशा गोळा ठेवायचा आणि मग भाजी समजून पुरणाला खायचं चपातीने, नाहीतर पोटात जाऊन मिक्सच होणार आहे ना. कशाला उपकार करते ग, फालतूची आयडिया देऊ नका. तुझं तर तो ट्रॅक तर कधीच उडवलाय मी, आणि आता ना नको ते बोलायला लावू नको. काय पण फालतूचं सांगून, जे पारंपरिक पदार्थ आहेत ना ते तसेच झाले पाहिजे, तसेच असले पाहिजे. तुझं काय पण आयडिया देऊ नको, असं होणार आणि तसं नाही, असं करा तसं करा तसं करा, तूच खाते म्हणूनच ते आला नाही नवरा तुझा, का का करत होती तरी त्याला नाही खायची तुझ्या हातची पुरणपोळी अशी जुगाडलेली. आणि बोलते मी पुरण नाही दाखवलं कारण सगळ्यांनी एवढं दाखवलं ना ऑलरेडी, म्हणून मग आता कितीतरी व्हिडिओ आहे ना म्हणून मी नाही दाखवलं. अरे नाही दाखवलं कारण तू ते दुसऱ्यांकडनं तयार करून घेतलं होतंस, ते तू नाही बनवलंस. त्या आल्या होत्या ना दोघी जणी, त्यांच्याकडनं ते पुरण बिरण रेडी करून घेतलं म्हणून तू नाही दाखवलं. तसं तर मग पुरणपोळी लाटताना दाखवायची पण उपकार करण्याची गरज नव्हती, ते कशाला दाखवलंस मग? त्याचे पण खूप व्हिडिओ आहेत, प्रॉपर पूर्ण पुरणपोळीचे व्हिडिओ आहेत. आणि राहिला प्रश्न तुझा तो दोन पिठं मिक्स केली त्याचा, तर ते ते पण लोक करतात, आम्ही तशाच करतो, पूर्वा पूर्वीपासून अगदी तसंच करत आलो आहे. थोडंसं गव्हाचं पीठ आणि मैदा हे दोन्ही मिक्स करूनच करतो. तू काय वेगळं काय जगा वेगळं करून नाही दाखवलं, ते पण नसतं दाखवलंस तरी चाललं असतं, तरी दाखवलंस ना. शाणी आम्हाला काय काय समजते ग, तुझ्या मुलासारखी समजते. आम्ही गाँगगाँगच्या दुनियेचे नाही आहे, आम्ही आमच्या दुनियेचे, आमच्या रिअल दुनियेचे, त्याच्यामुळे आम्हाला सगळं समजतं. येडा कोणाला बनवते, दुसऱ्या कोणाला तरी बनव, ते येड्याला येडा बनव, आम्हाला नको. आणि जरा ते शास्त्रासाठी तरी जरा एखादी साडी घालायची होती ना ग बाई, काय ते झगा घालून फिरत असते, त्याच्यावरनंच कळलं. मस्त तुझ्या मस्त ना वरती पितरांना एकदम मन एकदम बरं वाटलं असेल, वा काय मॉडर्न झाली आहे ही, माझ्या नंतर एकदम झगा घालून वाडी दाखवते. आमच्यामध्ये वाडी दाखवणं म्हणतात म्हणून ते म्हटलं, समजून घ्या मंडळी, समजो बोली भाषेको. मी इतकी शॉक झाली ना मंडळी. पहिले तर आता मी तुम्हाला पॉईंट वाईज सांगते. सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे नंबर एक, की ह्या बाईने तारीख का नाही काढली? ही म्हणे तारीख नसेल तर मग शेवटच्या दिवशी दाखवायचं वगैरे, ते आम्हाला नको सांगू, आम्हाला माहिती आहे, परत एकदा तुला सांगते. ओके, पण तू का नाही काढलीस? कशात एवढी काय बिझी होती की तुझं पोराला नुसतं खाण्यापासून फुरसत नव्हती, की ढाई काकाला फुरसत नव्हती, की कोणालाच काय पडलेलं नाही आहे? ते दुसऱ्या रोस्टर्सनी बोलले तेव्हा तुम्हाला आठवण झाली, खरं नाही का? हां, किती खोटं बोलशील ग, कुठे फेडशील? दुसरा प्रश्न, दुसरा आणि महत्त्वाचा, ते जे वाडी ठेवतात, ते जे ताट ठेवतात, ते मुळात ज्याला दाखवायचं त्याला तर दाखवलंच नाही, त्याची तर कुठे स्थापनाच नाही केली, कुठे नाही, फूल नाही की हार नाही की काय नाही. तुला आवडत नाही ती गोष्ट वेगळी, पण त्या दिवशी त्या व्यक्तीचा मान सन्मान, पूर्व परंपरागत काही गोष्टी आलेल्या आहेत त्या करणं नाही का? मोठी अंटीसारखी ते कपडे घालून उभी राहिलेली, हां, तिथे त्याच्यानंतर तिकडे काही त्यांना दाखवणं नाही, काय नाही काय नाही, ते सोडून दुसरं भलतंच काय मोठे संस्कार दाखवते. देवाला कोण दाखवतं? देव वर्ज्य असतात अशा वेळेला. पितृ पंधरवड्यामध्ये कोणी चांगली शुभ कार्य देवकार्य करत नाही. एवढं बेसिक नाही आहे का अंडरस्टँडिंग तुमच्यामध्ये? मूर्ख बाई, देवासमोर ठेवते काय, तुळशीला दाखवते काय, गाईला पान घालतात ते, गाई तर आहे तुमच्याकडे, त्या गाईचं तर काय आता पत्ताच नाही, आहेत तिकडे तरी पण ते नाही केलं, जिथे करायचं तेव्हा नाही. आणि एक पान कावळ्याला ठेवतात आणि एक पान फोटोजवळ ठेवायचं असतं, तर फोटो तर कुठेच नव्हता. दुसऱ्या दिवशी डुलायला घेऊन बसली तो फोटो, पण त्या दिवशी कुठे होता? आणि त्या ढाई काकांना सांगते, ऑलरेडी ते ढाई झालेत, आता काय त्यांना आणि काय करणार आहे, वन फोर्थ करणार आहे का? अजून जोरात, अजून जोरात, अजून बोलवा, अजून बोलवा. व तू बोलव ना, एवढी मोठी फुगलीस ना टम्म तुझ्या पुरणपोळीसारखी, मग तू बोलव ना, तुझ्यामध्ये एवढा जीव आहे तर तू बोलव. हो या, मी तुमच्यासाठी एवढं प्रेमाने जेवण बनवले, या जेवा, जरा प्रेमाने बोलवशील तर आले असते, नाहीतरी तुझ्या प्रेमात पागल होते ना तुझ्या म्हणण्याप्रमाणे. मग त्या ढाई काकांना कशाला त्यांच्या जीवांता जीवाच्या आकांताने ओरडायला सांगते? काहीतरी व्हायचं ना त्यांना, अजून अजून अजून. जीव बघ त्यांचा, स्वतःचा बघ. आणि दुसऱ्या दिवशी जो तमाशा केला तो तर अवर्णनीय आहे, पण तरी पण मी त्याचं वर्णन करणार आहे. तुम्हाला वाटत असेल की आता मी काय करणार आहे, आम्हाला काही वाटत नाही तुझ्याबद्दल, तर आम्हाला काहीही वाटत नाही. तू काय कर नाही तर नको करूस, ते स्वतःच्याच मनाचं काहीतरी बडबडायचं ना, बडबड आणि जा फुट. उगाचच तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला तुला कोणी विचारलं नव्हतं की तुला काय वाटतं आणि काय नाही, नौटंकी कुठची. ज्या माणसाला खरंच मनातनं वाटतं ना त्याला ना सतत आठवणीत असतो तो माणूस, म्हणजे काही छोट्या छोट्या गोष्टींवरनं आठवण येते, अशा पर्टिक्युलर दिवशीच आठवण येते असं नाही आहे.
म्हणजे हे तुमचं नाटक आहे, हे जेन्युइन नाही आहे आणि ते कुठल्याच अँगलने जेन्युइन नव्हतं. तू जे म्हणालीस ना की तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, मला असं बघून तुम्हाला वाईट वाटेल, पण तुम्ही काही असं वाईट वाटून घेऊ नका, आम्हाला आम्ही काही नाही वाईट वाटत आम्हाला, आणि आम्ही वाईट वाटून घेणार पण नाही, कारण आम्हाला माहिती आहे की तुमची लेवल काय आहे ते. काय तर म्हणे माझ्यावर बहिणीसारखं प्रेम करायचे, बहिणीसारखं काय? कोणी स्क्रिप्ट लिहिली मला खरं खरं सांग. काय पण बडबडते. मग बहिणीला करायचं तसं माझ्यावर प्रेम केलं, बहिणीसारखं अगदी मला ठेवलं आयुष्यभर, आणि मला असं काय दरवेळेला गजरा आणायचे. अरे बहिणीला असं कोण करतं, कोण करतं? काय बोलायला काय तुझ्या तोंडाला काय हाड आहे का हाड? हाड. अगं नवरा बायकोच्या संबंधांबद्दल बोलते तू, बहिणीसारखा कसा वागवेल नवरा? आणि राहिला प्रश्न ना ह्यांना असं मानवान देण्याचा, असं आतापर्यंत मी अहो जाओ करत होती, हे झिरो रिस्पेक्ट आता बिलकुल नाही, मला ते तोंडातनं मनापासनं येतच नाही आहे. एकतर ती जागा आणि ज्या प्रकारे जशी डुलत होतीस ना ते बघून फार विचित्र वाटत होतं. नागिनेस का ग? बिल्ल्यांची नागिन निघाली, झोपाळ्यावर डुलायला लागली, बिल्ल्यांची नागिन निघाली, झोपाळ्यावर डुलायला लागली, बिल्ल्यांची नागिन निघाली. अरे काय करते काय ना, नीट एका जागी व्यवस्थित बसायचं, दुसरी जागा नाही का तुझ्या एवढ्या मोठ्या महालामध्ये एवढीशी एकच जागा मिळाली का तुला तिथे डुलवायला आणि झुलवायला? आणि नेमकं तुला दुःख कसलं आहे ग बाई, कसलं दुःख आहे की तुला आता तिकडे पोरगं सोडून गेलंय त्याचं दुःख आहे का? नाही राहायचं तिथे, मुंबईची आठवण येते, मुंबईची महाराणी ना ग तू, तुला कसं काय जमणार तिकडे? आणि आता तुझी मुलगी आलेली पाहून गुपचूप सटकला, काढता पाय घेतला तुझ्या पोराने, तू इथे अडकून पडलीस पोरीबरोबर, पोरीमुळे इनफॅक्ट, त्याच्यामुळे तुला जाता नाही आलं, नाही तर गेली असतीस त्याच्या मानगुटीवर बसून. म्हणे माझा नवरा तर मला कधीच सोडून जायचं नाही, आम्ही ना आम्ही ना दोघं दोघं फिरायचो, म्हणून कधी नाही सोडून गेले. पण मी माझ्या मुलाला कुठे सोडत नाही, मी जातेच कबाब में हड्डी बनून. म्हणून आत्ता ना सुमडीत त्याने चान्स मारलाय आणि पळालाय, पण तरी पण मी टॉन्ट मारायचं सोडलं नाही. हा, मला ना जमतच नाही, माझं पोरगं मला सोडून गेलं ना कुठे पण एक मिनिट पण गेलं ना मला ना होतच नाही, मला त्रास होतो, मला असं ते. म्हणजे काय आता काय त्याच्या काय त्याची बायको, त्याच्या काही इच्छा, तिच्या काही इच्छा, त्यांना पण काहीतरी करायचं आहे, ते जवान आहेत, त्यांचे पण दिवस आहेत. हे काय काय आहे की नाही? तुझी जवानी जवानी तेरी आ फट त्याचे मोठे गोडवे सांगत होतीस आणि पोराचं काय, ढलती जवानी तेरी चाल मस्तानी, तूने कदर ना जानी रामा हाय रामा, असं झालं असेल त्याचं. ते पोरगं पण तसंच तुझ्या प्रेशर खाली, आणि तू एक अशी, म्हणूनच तो हिंदोळा हलत नाहीये पोराचा तुझ्यामुळेच. नुसती अशीच त्याच्यावर फणा काढून बसलेली असशील की हे नको, असं नको, मी इकडेच येणार, मी कुठेच नाही, कुठेच त्यांना सोडत नाहीस ग बाई. बरंच केलं ते, केलं ना सटकला तिकडून, ते बरंच केलं. हिच्याबरोबर राहील ना आयुष्यभर ही बाई अशी इतकी स्वार्थी आहे की हिचंच मग करत बसायला लागेल आयुष्यात. स्वतःचा लाड करून घेतले, स्वतःचं जीवन जगून घेतलं आणि आता त्या पोराच्या ह्याच्यावरती नागासारखी फणा काढून बसली. शी, लाज पण नाही वाटत बोलायला. आणि तेव्हाच्या काळी मला हे घ्यायचे, मला ते घ्यायचे, मला तर कळतच नाही याचं नेमकी काय होतं. तर ते गेले वर म्हणून आता काय बोलत नाहीये, पण खरंय का हो काका, काय म्हणते ते खरंय का हे जे सांगता ते? तुम्ही एवढ्या प्रॉपर्ट्या घेऊन ठेवल्यात, एवढं ही म्हणते की त्या त्या काळात तुम्हाला तुम्ही तिला पाच पाच सहा सहा हजाराच्या साड्या वगैरे घेत होतात, तर तुम्हाला पगार किती होता, तुम्ही काय करत काय होतात, म्हणजे नेमकं काय झोल काय आहे मला तेच कळत नाही. त्यावेळेला लोकांना एवढे पगार पण नव्हते आणि त्यांना फक्त साड्यांसाठी एवढा खर्च करायचा, म्हणजे फंबानीच की हो तुम्ही. राहायला छप्पर नाही, ते भावाच्या लग्न न झालेल्या भावाकडे हे जॅक लावला आणि तिथे राहायला लागले, आणि त्याला सांभाळतो त्याला करतो म्हणून बायकोला काय एकाचं एक्स्ट्रा केल्याने जर एवढं मिळणार असेल तर मग काय हरकत आहे ना, म्हणून त्या भावाला जवळ केलात. पण घर स्वतःचं म्हणजे एक व्यवस्थित असं छानसं असं चांगलं एक मुंबईत स्वतः घर घेऊ नाही शकले, असं इकडे इकडे तिकडे मुंबई बाहेर असं वणवण फिरत राहिले. आणि एवढे खर्च करायला पैसे होते हो तुमच्याकडे, म्हणजे पैसे होते याचा अर्थ असा आम्ही समजायचा की तुमच्याकडे पैसे तर भरपूर होते, पण प्लॅनिंग नव्हतं की कुठे कसे वापरायचे ते अक्कल नव्हती की काय होतं नेमकं, की ही बाई खोटं बोलते. मग काय बोलायचं, काय बोलायला काय पारावारच नाही आता यांच्या तर हाड हाड बोलून पण मला मला लाज वाटायला लागली. पण ह्यांचं काय फेकाफेकीचे धंदे काय कमीच होत नाहीत. ॲक्टिंग तर ते पचास काय शंभर म्हणजे फुल तो ना डिमॉनिटाईजच झाला पाहिजे असा व्हिडिओ येतो. किती फेकायचं, किती खोटं बोलायचं, किती ते चेहऱ्यावर आव आणायचा.
इतकं खोटं ना कोणी असू नये, इतकं लाचार. म्हणजे ते व्ह्यूजसाठी यांना माहिती आहे, लास्ट टाईम एवढं ते घेऊन बसला होता ऐशीला, त्याच्यावरती खूप व्ह्यूज, पण ते एकदा होतं हो, परत परत नाही. नाटकं ना, एकदा माणूस फसतो, परत नाही फसत. लोकांना काय तुमचा मुलगा समजलात का पुन्हा पुन्हा असं वेडे चाळे करायला किंवा पुन्हा पुन्हा तीच तीच चूक करायला आणि परत तिथेच तोंडावर पडायला. आणि म्हणे मी तर आहे ना, मी तर बोलली सी ई ओला पण म्हणाली की मला आता इथेच राहावं लागणार आहे, मी इथेच जाणार. मग सी ई ओ म्हणाली नाही, असं कसं आहे ना आपली जागा, असं थोडीच आहे, मी असेपर्यंत तुला कोणी त्या जागेतनं हे नाही करू शकत, तू येणार, तू येणार, तू पुन्हा येणार मुंबईला. आता सी ई ओ बोलली म्हटल्यावर काय, म्हणजे तू ना आग लावा लावीची कामं करते भावंडांमध्ये. एक नंबरची बाई धूर्त बाई आहे. कुठे त्या मुलाला ना ठेवलं नाही आहे हिने. हिला सगळं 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 पाहिजे, सगळं ओरबाडून पाहिजे, हिला तिथे राहायचंच नाही आहे. तर पुढच्याच गोष्टी सांगते. आणि वर काय, मला ना मला एवढं भूक नसते पण ना हे ना बोलवते मग मी खायला. अरे म्हणजे काय त्यांचं काय तुझं उरलेलं सुरलेलं तुला जे जाणार नाही त्यावेळेला तू त्यांना बोलवते, आणि जेव्हा स्वतःला आवडीचं असतं, जेव्हा खावंसं असतं, जेव्हा पाणीपुरी शेवपुरी बनवते ना, तेवढा आडवा हात मारून खाते ना. पक्की शाणी ग तू, किती ग खोटं बोलते. खा खा खायचं आणि नंतर नवऱ्यावर ढकलायचं आणि म्हणायचं की हे फक्त ज्यांना असं गोष्टीचा अनुभव आहे ना, नाही बाबा असले येडे चाळेचा ना, असले पागल गोष्टींचा अनुभव नाही आम्हाला आणि करायचा पण नाही आहे. काय मूर्खासारखं काय पण बोलायचं, काय पण आपलं आपलं ढेरी फुलायची आणि नवऱ्यावर नाव टाकायचं, सुनेवर नाव टाकायचं. आणि जर तुझ्याबरोबर बसून ते खातात तर मग त्या ढाई काकांना कशाला उचकी लागते आणि ठसका लागतो, तुला का नाही लागत? काय बोलते आणि काय करते काय काही कोण म्हणजे ना, खरंच मला ना मला शोध लावायचाच आहे. ही फालतू स्क्रिप्ट तुला लिहून कोणी दिली? आता भेटला ना त्याचा ना टिचकी मारून उडवला तर बक बकवास. So all I can say about this whole situation आणि हे जे काही नाटकं यांनी केली ह्याच्यावरून जे मला कळलं ते सांगते. एकतर शेफिणीला तिकडे राहायचं नाही आहे, तिला ते खूप दुःख आहे आणि तिला हे अजिबात आवडलेलं नाही आहे की झमुरा तिला सोडून सटकला आहे आणि तिथे मज्जा मज्जा करतो आहे आणि म्हणून तिला अजून असा तिचा जीव वरखाली होत आहे. आणि आता काय माहिती, आपल्याला माहिती नाही की झमुरा आता काय प्लॅन करतो आहे. कदाचित तो मुंबईला येऊन जाऊन राहील आणि खाजुर्डीला तर इच्छा नाही आहे आता, आणि असंच आता तो ट्राय करत असेल की ही कसं काय सांभाळू शकेल आपल्या हेल्पर्सच्या मदतीने आणि मग काहीतरी असं प्लॅन होईल आणि म्हणूनच तिला असं कुठेतरी वाटत आहे की तिची जिंदगी आता इथेच जाणार आहे ढाई काकांबरोबर.
नाहीतर मग तिच्या सो कॉल्ड नवीन नवीन जोडीदार बरोबर. आज कोणाला तरी घेऊन आलेली, तिचं नाव ठेवले जोडीदार. आता को-, जोडीदार कोणाला म्हणतात ते पण जरा काकू जरा शिकून घ्या. गाँगगाँगची डिक्शनरी नका तुम्ही यूज करू, जरा नॉर्मल माणसांची पृथ्वी तलावरची डिक्शनरी वापरा, उगाचच कोणाला काही लिहित बसू नका. तर तिला ते असं आता वाटत आहे आणि म्हणूनच सी ई ओकडे ती कंप्लेंट झालेली आहे की मला ह्याच्यातनं बाहेर काढ, काहीतरी कर, नाहीतर माझं आयुष्य आता इथे जाणार. पण सी ई ओ आता बरोबर भावाला करणार आहे कदाचित. मला वाटतं की ते सगळं प्लॅनिंग करण्यासाठी सी ई ओ इथे होती. तर आता सगळं सी ई ओ ॲनालाइज करून गेलेली आहे आणि ती पण काही कमीची नाही आहे असं मला ओव्हरऑलच वाटत आहे. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, highlight of the week is की जर त्या दिवंगत काकांवर कोणी प्रेम केलं असेल मनापासून, जर त्यांचं खरंच कोणी असेल तर ते फक्त आणि फक्त ढाई काका आहेत. बाकी सगळेच्या सगळे स्वार्थी, आपल्या काहीतरी कामासाठी किंवा आपल्या स्वार्थापोटी जपलेली नाती आहेत. त्यामुळे फक्त आणि फक्त ढाई काकांना त्यांची आठवण येते आणि त्यांनाही फक्त ढाई काकांचीच आठवण येते. म्हणूनच त्यांना काही इशारे द्यायचे असतील तर ते ढाई काकांना देतात, ना की आपल्या मुलाला, मुलीला किंवा आपल्या बायकोला. सो ह्यावरूनच आपल्याला हे सगळं कळलेलं आहे, हा सगळा खुलासा झालेला आहे. आणि काकू, लास्ट टाइम तुम्ही, अ, पितरांना जेवण नवरात्रीमध्ये घातलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला खूप, अ, लोकांचं बोलणं सहन करावं लागलं. म्हणून ह्यावेळी तुम्ही वेळ राहता वेळेत घालून घेतलं, पण ह्या वेळेला तुम्ही ते मेन व्यक्तीला सोडून सगळे दुनियाभर देवांना वगैरे ताटं ठेवून मोकळे झालात. तर ते तसं करू नये आणि पुढच्या वेळेला जरा ह्या सगळ्या चुका सुधारा. जर नाही होत आहे तर करू नका, ते पण करण्याची काही गरज नाही आहे. उगाचच उपकार नाही करत आहे कोणावर. बाकी काय नाही मंडळी, तुम्ही पण खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. मासलामा.